नमस्कार. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान या प्रशिक्षणाचे सभा गटविकास अधिकारी केशव पवार यांनी राळेगाव पंचायत समिती कार्यालय सभागृहात काल आयोजित केली. त्या सभेचे अध्यक्ष म्हणून माननीय माजी पंचायत समिती सदस्य भोयर मॅडम, त्या सभेचे प्रमुख पाहुणे म्हणून माननीय सुधीरजी जवादे सरपंच किनी जवादे, तालुका सरपंच संघटनेचे अध्यक्ष तथा सरपंच राजूभाऊ तेलंगे रावेरी हे या सभेला व इतर तालुक्यातील सर्व सरपंच आणि ग्राम विकास अधिकारी या सभेला उपस्थित होते. या सभेमध्ये प्रामुख्याने गावात स्वच्छता व गावातील हरित गाव कसे आपल्याला करता येईल आणि गावात घरकुल योजना जी आहे ते शंभर टक्के लोकांपर्यंत कशी पोहोचवता येईल, गाव हागणदारी मुक्त कसे करता येईल या संदर्भात माननीय केशव पवार यांनी मार्गदर्शन केले. आणि त्यामध्ये प्रामुख्याने जो विषय होता की मुख्यमंत्री पंचायत समृद्ध पंचायत राज अभियान जो आहे त्यात शासनाने पारितोषिक ठेवला आहे आणि त्यामध्ये सगळ्या ग्रामपंचायतीला सहभाग घ्यायचा आहे आणि आपलं ग्राम ग्रामपंचायत कशी सुंदर आणि उत्कृष्ट दाखवता येईल आणि शासनाच्या स्तरावर राज्य स्तरावर त्या ग्रामपंचायतचे नाव लौकिक करता येईल या संदर्भात सविस्तर मान्यवरांनी सांगित समजून सांगितले. आणि काल दहा सप्टेंबर रोजी हे प्रशिक्षण सभा संपन्न झाली. आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करा. धन्यवाद.